तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण पारे मैदानावर आहे मित्रांनो, पारे मैदानाची पाहणी करण्यासाठी. मित्रांनो, पाहणी करण्यासाठी आलोय आणि गावचा एकोपा बघितला आणि मग मैदाना दिवशी तर किती माणसं असणार आहे ते विचार करा. एवढी एक मुठीने माणसं जमा झाली ती. नमस्कार.
नाही, तुम्ही बोल.
कसं असणार आहे नियोजन, कसं असणार आहे?
बैलगाडा शर्यतीचं नियोजन हे पारदर्शक असणार आहे. प्रत्येक जे जे शर्यतीचा जो जो आयटम आहे, म्हणजे झेंडा टाकण्यापासून तो निकालापर्यंत हा सर्व कॅमेऱ्याच्या ह्याच्यात असणार आहे आणि सर्व व्यवहार पारदर्शक असणार आहेत. त्यामुळे शर्यतीचं नियोजन हे चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
गेल्या किती दिवसापासून, म्हणजे किती दिवसापासून तयार चालू आहे तुमची?
हे आमचं यात दुसरं पर्व आहे शर्यतीचं बैलगाडा. मागल्या वर्षी एक झालं आणि आता हे दुसरं पर्व आहे आमचं.
किती दिवसापासून तयार चालू आहे होय?
ही तयारी जवळजवळ 15 दिवसापासून चालू आहे. मैदान आमचं जवळजवळ आता पूर्ण झालेलं आहे. मैदानात आमचं पहिलं बक्षीस जवळजवळ 1,50,000 रुपये आहे. दुसरं 1.25 लाखाचं आहे, तिसरं 1 लाख रुपयाचं आहे, चौथं 75,000 रुपयाचं आहे, पाचवं 50,000 रुपयाचं आहे, सहावं 25,000 रुपयाचं आहे आणि सातवं 15,000 रुपयाचं आहे. आणि प्रत्येक गटात येणाऱ्या गाडीला चांदीचं शिल्ड आहे आणि नंबरात येणाऱ्या गाडीला प्रत्येकाला आपले जे गाय वासरू शेतकऱ्याचं प्रतीक आहे, हे चांदीचे ही प्रत्येक ह्याला फायनलला आम्ही भेट देणार आहे.
बर, अजून काय कसं नियोजन असणार आहे काय?
नियोजन म्हणजे कसं काय असेल ते मैदानी रिसर परवानगीनं काढलेलं आहे. सगळी परवानगी सगळ्यांच्या गावाच्या गावाच्या वतीनं सगळं नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. रितसरही निकाल दिला जाईल कॅमेऱ्यात बघून. इथं कोणाचंही काही चालणार नाही. पंचाचा निर्णय आमची अंतिम राहील.
बर, टाकाटाकी काय काय वेळेस बरं का, एकदम कमी अंतरानं गाडी एखादी लागलेली असते, ती मोठ्याची गाडी असते, तर त्याला दबाव आणून, कमिटीवर दबाव आणून घेतली जाते. काय सांगता?
निकाल हा आमचा पायावरती निकाल आहे.
पायावर आहे का तोंडावर?
पायावरती निकाल आहे आणि गाडी जरी फॉल झाली तरी सुद्धा त्याला घेणार आहे. लॉबी टच झाली तर, फक्त त्यानं फाटी बदललीच तर ती गाडी बाद करणार आहे.
लॉबी टच म्हणजे सेट कसं असणार आहे? लॉबी टच म्हणजे बैल एक
गाडी धरणार आम्ही. चाकोरीला टच झाली गाडी आम्ही धरणार आणि गाडी चाकोरी सूळ बदलून गेली तर आम्ही त्याला बाद करणार, फॉल धरणार.
एक बैल जर चाकुरीच्या बाहेर गेला तर?
फॉल, फॉल, गाडी फॉल.
आणि छकड्यात चाक चाकुरीच्या बाहेर गेला तर?
Fall, fall.
तर मित्रांनो, टच फक्त
आणि दुसरं काय माहित आहे का, 10च्या आत, 11च्या आत गाडी जो नोंदल त्याला 1000 रुपये फी राहील आणि 11 नंतर जो लेट करेल त्याला 1500 रुपये फी राहील. 11च्या आत गाडी नोंदलीच पाहिजे कसल्याही परिस्थितीत.
11 वाजेपर्यंत गाडी नोंदली.
मित्रांनो बघा, 1.5 लाख रुपये पहिलं बक्षीस आहे, म्हणजे 1,500 रुपये प्रवेश फी असते सर्वसामान्य. पण ह्यांनी जर लवकर आले तर 1000 रुपये ठेवले. 11च्या आत जर समजा आली गाडीला, 11च्या आत नोंदणी झाली तर 1000 रुपये प्रवेश फी, 11च्या बाहेर गेली तर 1,500 रुपये आणि 12ला त्यांची नोंद बंद आहे.
आणि 12
आणि आधीच ऑनलाईन किती दिवस आधी ठेवणार आहे का?
एक दिवस
27-28 तारखेला ऑनलाईन गाड्यांचं सोयी बुकिंग वगैरे जे करण्यात आलेलं आहे आणि मैदाना दिवशी 11 वाजेपर्यंत प्रवेश फी हे 1000 रुपये राहील. 11च्या नंतर 1 वाजेपर्यंत 1,500 प्रवेश फी राहील आणि
नंतर नोंदच बंद होईल.
1-1:30 वाजल्यापासून नोंद कंटिन्यू कायमस्वरूपी बंद होईल.
बंदच मित्रांनो. तर बाजूला तर ही ऊसाची आहे बाजूला शेत, बाजूला कुठे विहीर वगैरे अडचण काय आहे का?
बाजूला विहीर, वडा, नाला अजिबात काही सुद्धा नाही.
लाईटीचं नाम नाही?
काही काही सुद्धा नाही.
म्हणजे बैलाला पळायला कुठं अडचण नाही. आणि बॅरिगेट किती असणार आहे?
200 मीटर, 200 फुटापर्यंत बॅरिगेट आहे ते दोन्ही बाजूने.
झेंडा पंच कोण असणार आहे काय?
धनवडे बापू.
आणि समालोचक?
सुनील मोरे पेडगाव.
सुनील मोरे.
सुनील मोरे.
आणि विजय सुनील मोरे आणि विजय यादव.
एक मिनिट. सुनील मोरे, विजय.
विजय यादव.
लाईव्ह कुणाकडे असणार आहे काय?
पवन यादव.
पवन यादव.
पवन यादव.
बर, P3 कडे लाईव्ह असणार आहे. आणि चिठ्ठ्या कशा काढलेल्या जाणार आहेत?
आम्ही कॅमेरा
चिठ्ठ्या हे कॅमेरा समोर लहान मुलाच्या हातातून चिठ्ठी काढली जाईल, कोणाच्या हातातून काढली जाणार नाही. यात्रा कमिटीचं जे लहान मुलं त्यांच्या हातातनं रितसर पावती काढून काय असेल ते ह्याच्यात वशिला हे कोणाचं काही चालणार नाही, गाव गाडी अजिबात पाहणार नाही. काय असेल ते रितसर होणार, फायनलला पळून गाड्या येतील ते रितसर निकाला दिला जाईल.
बर, कुठं आणि वशील लावणाऱ्याला काय सांगचाल? वशीला जे लावा येतात बाबा त्यांना काय सांगचाल तुम्ही, सल्ला काय सांगचाल? त्याची गाडी बादच.
नाही, वशिला आमच्या गावात चालणार नाही. यात्रा कमिटी आमची वशिला अजिबात चालून देणार नाही. कुणा नावावर गाडी पळणार नाही आणि मैदान सरळ सरळ प्रामाणिकपणाने मैदान पार पाडणार.
मित्रांनो, हे प्रश्न कशासाठी विचारला, अनेक लोक प्रयत्न करते ती, परंतु त्यांचं कुठं शिजणार नाही डाळीत. ही मैदान यात्रेच आहे आणि एक म्हणजे एकजुटीनं काम चालू आहे इथं आणि कुणाचा वशिला चालणार नाही.
येईल तसंच गाडी पळणार. कुठं माझ बाबा वशिला कोणाचाही चालणार नाही. गाडीवाला कोणी सुद्धा कोणाच्या नावावर गाडी पळवायची नाही.
बरं, आता शिपूट किंवा बैलांना हानमार करते.
हानमार झाली गाडी बाद करण्यात येईल.
बरं, आता काय होतं, कधी कधी तुम्हाला म्हणजे रोखठोकच प्रश्न विचारतो, कधी कधी पहिला कोणती चावलाला शिपूट असतो तिचा फोटो काढून आणून धावती ती.
नाही नाही,
अजिबात तसलं काय नाही. कॅमेऱ्यासमोर पुढं दोन कॅमेरे आहेत, पुढं दोन कॅमेरे आहेत, ते खाली एक कॅमेरा आहे. असं काही फोटो वगैरे नाही. जे कसं निदर्शन तसं आलं तर गाडी ऑल दिली जाईल, बाद दिली जाईल. गाडी ही अजिबात निकालात बसली तर सुद्धा गाडी दिला जाणार.
हेच करणार नाही.
निकालात जर गाडी बसली तर आम्ही त्याला निकाल देणार नाही. अगदी व्यवस्थित रास्त मैदान होणार आहे.
चावलं,
शेपट चावलं, हानमार केले, काठीनं हे केलं, टॉचा लावले तर सुद्धा अजिबात निकाल दिला जाणार नाही गाडीवर.
बर, अजून काय सांगचाल हो?
शेपाट चावलं, परत गाडी बाहेर गेली फाटी सोडून, तर यात्रा कमिटीची गाडी फॉल करणार आहे ती. अशी नोंद घ्या.
बरं, आता पुढं माणसं लय काय काय वेळेस पुढं पब्लिक जास्त होत, त्यांच्यासाठी काय केलंय पुढं बैल?
आमचे गावचे सगळे पोरांचे आहे ना, 50 पोरं आमचे आहेत.
आम्ही यात्रेनिमित्त असं पोरांचे नियोजन केले. फाटीला उभा राहणार एक सुद्धा माणूस आत येणार नाही याची दक्षता आम्ही यात्रा कमिटीने घेतलेली आहे. बैलावर कुठल्या एखाद्या बैलावर काय असेल ते अजिबात अन्याय केला जाणार नाही. बैल ही माणसं पैशासाठी खेळत नाही, फक्त गुलालासाठी खेळते ते. आधी रास्त मैदान होणार आहे पारे याच्यात. मागल्या टायमाला पण आम्ही रास्त मैदान केलेलं आहे. अजिबात कुठं सुद्धा काय नाही. मागल्या टायमाला पण मैदान मागल्या वर्षी जे झालं ते व्यवस्थित आम्ही पारदर्शक करून दावलेलं आहे. ह्या वर्षी पण पारदर्शकता करून आम्ही दाखवणार आहे.
आता बक्षीस काय काय ठिकाणी काय होतं, आता 1.5 लाख बक्षीस आहे तर कमी दिलं जातं काय काय ठिकाणी?
नाही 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 नाही, तसं काही आमच्याकडून होणार नाही. आमचं मैदान ही पारदर्शी आहे आणि हे मैदान पैसे कमवण्यासाठी मैदान भरवलेलं नाही, गावाचं नाव करण्यासाठी हे मैदान भरवलेलं आहे. आमचे सगळे गलावी बांधव आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं हे मैदान आहे. त्यामुळे इथं पैसा कमवायचा किंवा असला काही उद्योग होणार नाही. जे बक्षीस पुकारलंय तेच बक्षीस रास्त मिळणार आहे.
तर मी गटाला जर समान गाडी उतरली तर काय?
डबल चाल दिली जाईल किंवा लय काटाकीच झाली बाबा, झेंड्यात बी हे झालं, खाली वर हे झालं तर बाबा दोन्ही समान पडल्या तर गाड्या दोन्ही बी दोन्ही माघारी घालल्या जाते. ह्याच्यावर शेतकरी कुठल्या अन्याय होणार नाही. पंच आमच्या असतील किंवा ह्याचं आपलं कॅमेरा असतील, सगळ्यांच्या हे विचारानं आम्ही दोन्ही गाड्या माघारी घालवणार आहे. त्यानं कोण्या दर्गो भैरोबाच्या यात्रा असल्यामुळं आम्ही कोणावर अन्याय करणार नाही. बरोबर, लांबनं बैल आले आणि जवळ आली, मोठा आणि बारका असेल कुठे आम्ही कोण मानणार नाही. सगळ्यांनी आम्ही मान सगळ्यांनी देणार आहे.
बरं, आता सेमीला जर सामान उतरली तर काय करणार?
नाही, सामान गाडी सेमीला उतरू, गटाला उतरू, ती माघारीच पाठवणार आम्ही. परत गट सोडणार, तो सेमी सोडणार.
बर मित्रांनो, जर समजा कधी कधी काय होतं, सेमीला सामान म्हणलं आता काय काय वेळेस उशीर झालेला असतो, त्यावेळेस काय कसं असतं?
नाही नाही, उशीर गाडीला टाइम दिला जाईल. गाडी लेट आली तर बादच करणार आम्ही ती गाडी. त्या टायमातच गाडी आली पाहिजे.
खाली कसं कॅमेरा आहे का?
फायनल.
खाली कॅमेरा आहे.
कॅमेरा खाली कॅमेरा.
म्हणजे एक मिनिट, बोल आता.
हॅलो, जे सोडताना जी काय गाडीवान अशी लेट करते ती की बास एक बैलासनी तापव तिकडे तासभर थांबते ती, ही थांबली नाही पाहिजे. ते 5 मिनिटात जर झेंडवाल्यानं जर आपल्याला गाड्या वळवा म्हटले की त्या वेळेत 5 मिनिटात 2 मिनिटात गाड्या जर नाही उभा राहण्यात तिथं, तर तो गट बाद केला जाईल.
बरं, आता झेंडावाल्या किती माणसं असणार आहे तुमची? कारण काय होतंय, मला वाटते पट्टी पण असणार आहे, पण झेंडावाल्याला ऐकत नाही ते किंवा काय काय लोक किती जर काय मागे झेंडा टाकाय गेले की पुढे येते.
झेंडा पंच हे धनवडे बापू जे नामांकित आहेत त्या बैलगाडी क्षेत्रातले, ते झेंडा पंच आहेत. त्यांना आम्ही आमची लोक टीम आमची टीम तिथे सहकार्याला असणार आहे.
टीम
त्यामुळे तिथं काही सुद्धा नाही आणि तिथे सुद्धा खाली कॅमेऱ्याची आम्ही सोय केलेली आहे. त्यामुळे तिथं सुद्धा म्हणजे अगोदर सुटला केला असं काही होणार नाही.
जर अगोदर सुटला तर त्याला बाद तर मित्रांनो बघू शकता पारदर्शक मैदान आहे.
बाद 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 दिला जाईल.
पण आता इकडं इथं यायला कुठनं कुठनं मार्ग आहे तेवढं सांगा.
विटा.
ही मैदान कुठं आहे, म्हणजे लोकेशन सांगा आधी.
ह्या मैदानाचं लोकेशन पारे, पारे पाडळी रोड त्या ठिकाणी असं आहे, उदगीर कारखाने शेजारी.
बर, आणि विट्यावरनं यायचं म्हटलं तर कुठं यायला लागणार?
विटा पारे 9 किलोमीटर अंतर आहे.
बर, आणि इकडं ह्या साईडने येणार आहे तासगाव?
तासगाव मग ते कसं आहे, मंगरूळ मार्गे येऊ शकते ती किंवा पाडळी मार्गे येऊ शकते ती. चहू बाजूने तसे रोड आहेत. बामणी मार्गे येऊ शकते, विसापूर मार्गे येऊ शकते ती,
तामखडी.
तामखडी मार्गे येऊ शकते.
तर मित्रांनो, बघू शकता खानापूर वरनं पण मैदान कसं असणार आहे पहिली गोष्ट?
मैदान ओपनचं मैदान आहे आणि हे यात्रेनिमित्त भरलेलं मैदान आहे. आमच्या देवाची यात्रा, महाकाळेश्वराची विवाह यात्रा असते आणि त्या निमित्ताने हे मैदान आहे. हे दुसरं पर्व आहे आणि ह्याच्या आधी पण आम्ही घेतले मोठा लक्ष्या आणि बारका लक्ष्या. हिथून जी गाडी त्यांची चालू झाली ती महाराष्ट्रात नावाजलेली गाडी एक आज त्यांची कारकीर्द आहे त्याची मोठ्या लक्षाची आणि ह्या मैदानापासून सुरुवात झाली आहे.
बर, मोठ्या लक्षाची आणि छोट्या लक्षाची सुरुवात ह्या मैदानापासून झाली.
पाऱ्याच्या मैदानापासून सुरुवात झाली आहे. आणि हे पैसे कमवायचा उद्योग नाही, हे फक्त दुकानदार लोक, ही आमची बाहेर कामानिमित्त राहणारी लोक आहेत. ती हे आनंदानं गावाची यात्रा आहे, कुठं तर चांगली व्हावी म्हणून हे गाडी मैदान घेतलेलं आहे. आणि तसेच हे मैदान हे रितसर होणार आहे. कॅमेरे सोय भरपूर आहे, कॅमेरे भरपूर लागणार आहे, ते ड्रोन कॅमेरे सुद्धा राहणार आहेत आणि त्यामुळे हे मैदान रितसर होणार आहे. इथं वशिलीबाजी वगैरे काही होणार नाही आणि इथं कोणाचा पाहुणा आहे हे असं काही होणार नाही. गावची गाडी डायरेक्ट फायनलला पळवली जाणार नाही. पहिला मुद्दा जी आहे ती जी रितसर गट पळून येईल, सेमी पळून येईल, तीच फायनलला गाडी राहील, याची पण नोंद घ्यायची आहे. आणि तसं हे लोकेशन बघायचं झालं तर विट्यापासून 9 किलोमीटरला आहे आणि उदगिरी शुगर जर टाकलं तर ते उदगिरी शुगरला लागूनच आपलं मैदान आहे.
ओके, कसं असणार अजून काय?
मैदानाचं नियोजन जसं आम्ही ज्या पद्धतीनं चांगलं केलं या 100%, तसंच सर्व बैलगाडी मालकांनी किंवा बैल मालकांनी त्यांनी पण त्या पद्धतीनं 100% या मैदानाला काळजीपूर्वक लाभ दिला पाहिजे, तरच ती मैदान 100% यशस्वी होणार. आम्ही आतापर्यंत एक महिना एवढं कष्ट घेतलंय, तेवढं ती बैलगाडीवाल्यांनी पण काळजीपूर्वक सगळं कष्ट घेतलं पाहिजे त्यांनी पण. आणि फाटीची रुंदी आम्ही थोडी वाढवलेली आहे. बाकीच्यांच्या फाट्या कशा मापात असते, ते रितसर असते त्या, तसं आम्ही फाटी थोडं वाढवलेली आहे त्या. खाली एक बैलगाडीवाला ड्रायव्हर आणि दोन बैल, ह्या दोघांचं एक ताकद, तिघांची ताकद एक होऊन गाडी पळायला लागोस तर अर्धा मिनिट जातोय. तसं आपल्या मैदानावर होणार नाही. आपल्या मैदानावर झेंडा पडला की ड्रायव्हरनं गाडीच हाणायची. इथपर्यंत एवढं आम्ही नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
आणि बोलायचं झालं तर हे मैदान 1000 फुटाचं आहे मैदान, 1000 फूट करेक्ट भरते. पल्ला आपला 1000 फुटाचा आहे. ओपनचं मैदान आहे. सगळ्यांनी यावं अशी आमची नम्र विनंती आहे यात्रा कमिटीतर्फे. तुम्ही सगळे गाडीवानाने यावं, तुम्हाला रीतसर इथं न्याय दिला जाईल. तुमची पळाल्या तुमचा निकाल दिला जाईल. इथं दुजाभाव केला जाणार नाही, वळकी पाळकीचा काय उपयोग होणार नाही. कॅमेरा आहे तो कॅमेराच बोलल आणि अंतिम निर्णय पंच कमिटीचा राहतोयच. आणि कुणाही अन्याय होणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो गावातर्फे. सगळं गाव इथं आमचं इथं आहे, यात्रा कमिटी इथं आहे, काय अडचण नाही.
म्हणजे पारे दोन गाव आहे ती, कुठं नक्की कुठलं पारे आहे सांगा.
श्री दरगोबा आणि श्री भैरोबा यात्रेनिमित्त तालुका खानापूर, जिल्हा सांगली, गाव पारे, हे विटापारे आणि स्पर्धेचं जे आयोजन आहे हे सर्व पारदर्शक आहे. तर आमच्या यात्रा कमिटीतर्फे आमची फक्त एकच बैलगाडा मालकांना एकच विनंती आहे की इथे कोणावरही अन्याय किंवा कोणाला पार्सलिटी वगैरे असा काही प्रकार होणार नाही. आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू, तुम्ही सुद्धा आम्हाला यात्रा कमिटीला सहकार्य करावं ही आमची विनंती आहे.
मैदानाला वेळ झाला तर लाईटीची वगैरे व्यवस्था काय?
लाईटी सगळी व्यवस्थित सोय केलेली आहे लाईटीची.
हा,
शेवटपर्यंत लाईटी सोय, काय अडचण नाही. फाटी बसणार शेवटपर्यंत.
म्हणजे पूर्णपणे मैदानात लाईट असणार?
लाईट असणार आहे, सगळे नियोजन केले लाईटी.
पुढे थांबायला काय अडचण नाही?
थांबायला सुद्धा नियोजन लाईटीच केलेलं आहे. बैल थांबण्यासाठी सुद्धा लाईटीचे नियोजन केले पुढे सुद्धा.